नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नागपंचमीला का वापरत नाही या वस्तू, जाणून घेऊया नागपंचमीची कथा. नागपंचमीचा सण हा हिंदू धर्मामध्ये काही विशेष सणांमध्ये एक आहे. काही विशिष्ट नियम पाळले जात असल्याने हा सण आपल्या प्रत्येकाच्या लक्षात राहतो. या सणाला पाळल्या जात असलेल्या नियमांमागे काय श्रद्धा आहे आणि नागपंचमीचे काय कथा आहे ती आज आपण जाणून घेऊया. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जिवतीची पूजा, नृसिंह पूजन या व्रतांमध्ये श्रावणात सण उत्सवही मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. तसेच श्री विष्णूचे प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करून त्यांचे रक्षण करण्यासाठी जनजागृती केली जाते. या दिवशी नागपंचमीचा दिवस राहू केतूशी संबंधित सर्पदोष आणि दोषांच्या निवारणासाठी अत्यंत शुभ आहे. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये. नागपंचमीच्या दिवशी तवा आणि लोखंडी कढईत अन्न शिजवू नये. असे केल्याने सर्पदेवतेला त्रास होतो असे मान्यता आहे. सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी करणे अशुभ मानले जाते. कोणत्याही प्रकारच्या जमिनीचे उत्खनन करू नये. असे केल्याने सापाचे बीळ जमिनीत तुटण्याची भीती असते. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगाला किंवा नागदेवाला तांब्याच्या भांड्यात दूध अर्पण करू नये. पाण्यासाठी तांब्याचे भांडे आणि दुधासाठी पितळेचे भांडे वापरावे. या दिवशी जिवंत सापाला दूध देऊ नका. दूध हे सापांसाठी विषासारखे असू शकते, म्हणून त्यांच्या मूर्तीवरच दूध अर्पण करावे. नागपंचमीची कथा आहे आणि पूजा. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाण नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिणीला आपली पिल्ले मेल्याने पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक मुलगी लग्न झालेली होती.
ती शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिण तिच्या गावी तिच्या घरी पोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदन गंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लायांचा नैवेद्य पूजलेल्या चित्रातील नागाला दाखविला. तिची ती भक्ती पाहून नागिणीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील समस्या नष्ट होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तरी माझी माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.